नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रविवारी प्राध्यापक डी. ए. पाटील सरांचा अमृत महोत्सव सोहळा, खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते सन्मान. समाजरत्न समाजभूषण प्राध्यापक डी. ए. पाटील सर यांचा अमृत महोत्सव सोहळा रविवार दिनांक 25 रोजी जयसिंगपूर येथील भिरडी सभागृहात दुपारी 1 वाजता आयोजित करण्यात आला आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते सन्मान होणार असून अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील आहेत. गौरव अंकाचं प्रकाशन श्री क्षेत्र धर्मस्थळचे डॉक्टर सुरेंद्र हेगडे यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती प्राध्यापक डी. ए. पाटील अमृत महोत्सव गौरव समितीच्या पदाधिकारी स्वागताध्यक्ष रावसाहेब पाटील, अरविंद मजलेकर, सागर चौगुले यांनी बैठकीत दिली. यावेळी ते म्हणाले की प्राध्यापक डी. ए. पाटील यांनी धर्मसेवा, समाजसेवा, अर्थसेवा, शिक्षणसेवा, साहित्यसेवा आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या वैविध्यपूर्ण कार्यानं वैशिष्ट्यपूर्ण असा ठसा उमटवला आहे. यांनी समाजशास्त्राचं अध्यापन करून समाजहिताला प्राधान्य देऊन आपलं संपूर्ण जीवन वीर सेवादल, दक्षिण भारत जैन सभा, दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूर यासह राज्य व देशपातळीवरील विविध सामाजिक संस्थांमध्ये गेली 45 वर्ष सतत कार्यमग्न असणारे प्राध्यापक पाटील यांचा हा महोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात होणार आहे. तसेच जन्मदिवसाचं औचित्य साधून श्री शिखरजी स्वच्छता समितीमार्फत श्री शिखरजी स्वच्छता एवं पर्यावरण संवर्धन यात्रा सुरू करण्यात येणार आहे. यावेळी परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी संस्थान मठ नांदणीचे परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी संस्थान मठ कोल्हापूर पीठाधीश स्वस्ती श्री रवींद्रकीर्ती स्वामीजी हस्तिनापूर यांचं पावन सानिध्य लाभणार आहे. तसेच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आवाडे, आमदार सतीश पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार अभय पाटील बेळगाव, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार संजय पाटील बेळगाव, किशोरभाई शहा, वैभव नायकवडी, के. पी. मगेण्णावर, उत्तम पाटील, सी. आर. पाटील, मांगीतुंगी, मिलिंद फडे, फुलचंद जैन औरंगाबाद, गणपतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.